अरे सगळेच होणार आहेत बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे मी जनताच आहे ना मी नेता फेता थोडाच नेता थोड त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की बीड जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच आहोत तो पोलिसही असेल कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे नाही या का मला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागते काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्या पैसे बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत आमदार सुरेश दास यांनी मागणी केली की, की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाची मालक देणं घेणार नाही पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीदाराच्या बाप आला तरी ते दगड नाही त्यांना दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याच कुटुंब उघड्यावर पडलंय जनता कशाला म्हणते म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेने मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या वती नाहीत बीड जिल्ह्यातल्या सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी आणि राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्या आले होते टाळलं असं काय वाटत काय वाटलं तर गाडी नसन लागली त्या टायमाला एस टी नसन झालं दुसरं मला काय वाटणार गाडी फिडी नसन गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली कारण परभणी ते केस गाड्या बंद केल्या सध्या मग गाडी नसन लागली अडचणीचा काळ आहे त्याच्यामुळं डिझायला फिजायला पैसे नसते गरीब माणूस नसन आला गरीबाची घेणं देणं नाही ना मग तो महायुती असू द्या किंवा लग ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या यांचं एकदा लग यांना गरिबाचं देणं घेणंच नाही असे लोक आहेत मग त्यात महायुती पण आली त्यात महाविकास आघाडी पण आली याचाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले ते हे सगळेच असलेत यांना गोरगरीबाचं देणं घेणं नाही फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार भाषणात गोड गोड बोलणार यांचा विषय पण आम्ही आहेत ना कोणाचं मॅटर होऊ दे बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते लपत होते दबत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष भाई या देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू येणार नाहीत आम्ही कधी जाऊ जाणार